दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर शहरातील कुंभमेळा आढावा बैठक साधू महंत व पौरोहित्य संघ, निवृत्तीनाथ मंदिर वारकरी संप्रदाय यांच्या प्रमुख उपस्थितीत त्र्यंबकेश्वर संत जनार्दन स्वामी मठ येथे संपन्न झाली. कुंभनगरीचा विकास तसेच या कुंभमेळ्यासाठी देशभरातून नव्हे तर जगातून सुद्धा भाविक मोठ्या संख्येने येतात. त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी साधू महंत यांनी सर्व आखाड्यांची पाहणी करून आखाड्यांमधील ज्या ज्या आवश्यक असेल अशा सुधारणा करण्यात याव्या, तसेच हा कुंभमेळा चांगल्या पद्धतीने संपन्न व्हावा यासाठी आवश्यक तो बदल करण्याची गरज आहे. साधारणपणे 5 ते 6 कोटींच्या वरती भाविक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यात येतील, त्यासाठी प्रशासनाने सुद्धा आपला आराखडा तयार करावा असे त्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान आराखड्याची माहिती यावेळी कुंभमेळा आयुक्त यांनी साधू महंतांना सांगितली. काही साधू महंतांनी आयुक्तांसमोर आपले प्रश्न उपस्थित केले.
त्र्यंबकेश्वर कुंभ, सिंहस्थ कुंभ जे आपला 2026 31 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे आणि प्रामुख्याने आपला 2027मध्ये असणार. त्या संदर्भातल्या नियोजनाची बैठक सर्व आपले आखाडे, सर्व संस्था त्यांच्यासोबत घेण्यात आली. त्याच्यामध्ये वेगवेगळे आपले आखाडे आणि संस्था त्यांचा सूचना, काही सुझाव, त्यांना आम्ही आमचं नियोजन सांगितलं. आमच्या नियोजनप्रमाणे आम्ही काय काय करतोय, कोणकोणते काम घेतोय, कसे प्रकारे प्लॅनिंग करतोय आणि त्या प्लॅनिंग आणि नियोजनामध्ये त्यांचे पण काय आज खूप चांगली सूचना आली, काही सुझाव पण आले आणि त्या अनुषंगाने हा संवाद एक जे आपण सुरुवात केला त्याला आपण पुढे पण सुरू ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं नियोजन आणि प्लॅनिंग करताना त्यांचे दरवेळी येत राहणाऱ्या सुझावांचा सुद्धा आपण त्याच्यामध्ये समावेश करावा.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.